नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. अतिशय महत्त्वाची माहिती आरोग्य विभागाकडून प्रसिद्ध झालेली आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग गट क व ड पदभरतीमधील जे राहिलेले निकाल होते ते प्रसिद्ध झालेले आहेत आणि त्यासोबतच गट ड ची सर्व पदांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबत वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी सध्या आपण आत्ता ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहोत आणि या ठिकाणी बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, मल्टीपर्पज हेल्थ वर्कर, पेसा आणि नॉन पेसा दोन्ही पदांचे निकाल जे आहेत ते प्रसिद्ध झालेले आहेत गट क मधले. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष पदाची अंतरिम निवड सूची जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय सांगली नॉन पेसाची जर आपण या ठिकाणी फाईल डाउनलोड करून पाहिली तर या ठिकाणी पहा, provisional selection list for the public health department recruitment district malaria officer Sangli non PESA multipurpose health worker male category wise सर्व विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांचे मार्क, त्यासोबतच application sequence number, roll number, candidate full name, त्यानंतर date of birth, caste category, marks obtained अशा पद्धतीनं या ठिकाणी माहिती प्रसिद्ध झालेली आहे. जर मित्रांनो तुम्ही एम पी एच डब्ल्यू या पदासाठी अर्ज केलेला असेल तर कमेंटमध्ये सांगा तुमचं सिलेक्शन झालेलं आहे का, किती मार्क्स पडले. या पदासाठी सर्वात जास्त जागा गट क साठी होत्या. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, शहाण्णव मार्क पडलेले विद्यार्थी या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये आहेत आणि एकशे चौऱ्याऐंशी, एकशे अठ्ठ्याहत्तर आणि एकशे सत्तर अशा पद्धतीनं मार्क्स आपल्याला पडलेले या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि त्यानुसार त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता open P T, S C general, S C P T, त्यानंतर S T general, O B C, E W S आणि त्यानंतर common merit list for public health department recruitment Sangli non PESA multipurpose health worker male यांच्यासाठी ही अशी कॉमन मेरिट लिस्ट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. एकूण सदोतीस विद्यार्थ्यांची यादी या ठिकाणी मार्कांसहित देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्याची या ठिकाणी लिस्ट लागलेली आहे. जर तुम्हाला हे सर्व पी डी एफ पाहायचे असतील तर या सार्वजनिक आरोग्य विभागाची जी वेबसाईट आहे त्याची लिंक आहे ती मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देतो, त्यासोबतच आपल्या टेलिग्राम चॅनलवरही देऊन देतो. म्हणजेच तुम्हाला डायरेक्ट या ऑफिशियल वेबसाईटवर येता येईल आणि तुम्ही ज्या विभागासाठी अर्ज केलेला आहे त्या विभागाची पी डी एफ फाईल तुम्हाला डाउनलोड करून पाहता येईल. सोबतच मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाची माहिती पहा, verification schedule group D civil surgeon general health hospital Raigad, त्यानंतर पुणे सिव्हिल सर्जन परभणी. या ठिकाणी पहा मित्रांनो, व्हेरिफिकेशन शेड्यूल सिव्हिल सर्जन परभणीचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं वेळापत्रक आलेलं आहे ते अशा पद्धतीनं आहे. या ठिकाणी ऑफिस नेम देण्यात आलेला आहे district hospital Parbhani, event date बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन टाइम देण्यात आलेला आहे सकाळी साडेनऊ वाजताचा आणि ॲड्रेस आहे hospital training centre Shantinagar jail road Parbhani. Group D साठीचं candidate या ठिकाणी सेवन्टी थ्री असणार आहेत आणि या ठिकाणी नाव आणि मोबाईल नंबर देखील देण्यात आलेला आहे. काही अडचण असली तर त्या नंबरवर संपर्क साधू शकता. अशा पद्धतीनं सार्वजनिक आरोग्य विभाग गट ड पदभरती दोन हजार तेवीस समुपदेशन वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. त्यानंतर अशाच पद्धतीनं सार्वजनिक आरोग्य विभाग गट ड पदभरती दोन हजार तेवीस समुपदेशन वेळापत्रक जे आहे सिव्हिल सर्जन पुणे विभागाचं देखील प्रसिद्ध झालेलं आहे. सिव्हिल सर्जनचं पुणेचं या ठिकाणी अशा पद्धतीनं पी डी एफ ओपन होत आहे आणि तुमची जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून ते बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे. या ठिकाणी ॲड्रेस देण्यात आलेला आहे M U H S hall, third floor, civil district hospital, Aundh, near Sangvi Phata, Pune या ठिकाणी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घेतलं जाणार आहे. अशाच पद्धतीनं सर्व जिल्ह्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे शेड्यूल जे आहे ते ऑफिशियल वेबसाईटवरती प्रसिद्ध झालेले आहेत. या ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देतो. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ज्या विभागासाठी अर्ज केलेला आहे, ज्या जिल्ह्यासाठी अर्ज केलेला आहे त्या जिल्ह्याची पी डी एफ फाईल या ठिकाणी तुम्ही येऊन डाउनलोड करून पाहू शकता. त्यानंतर अशाच पद्धतीने सर्वात खाली आल्यानंतर मेंटल हॉस्पिटलचे देखील डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची जी पी डी एफ आहे ते शेड्यूल या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. Verification schedule district malaria officer Washim, Sindhudurg, त्यानंतर डी एम ओ सांगली, त्यानंतर malaria office Kolhapur, district malaria office Amravati, अशा पद्धतीनं हे जे पी डी एफ आहेत ते या वेबसाईटवर दिलेले आहेत. त्यानंतर पहा verification schedule regional mental hospital Nagpur, Dhule जिल्हा पी एच एम. तर हीच महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं अतिशय महत्त्वाचं होतं. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.